नमस्कार मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट दाखवला आहे आणि तो म्हणजे पार्थ हॉस्पिटलमध्ये खूपच सिरियस असतो आणि इकडे काव्या त्याच्यासाठी देवीच्या मंदिरामध्ये 101 दिवे पेटवत असते आणि तिच्या हातून एक दिवा खाली पडतो आणि तो फुटतो. आता पार्थच्या बाबतीत नेमकं काय घडणार आहे तेच आपण पाहणार आहोत. तर आजच्या भागामध्ये इथे वसुआत्या चांगल्याच पेटून उठलेल्या असतात आणि नंदिनीला आणि काव्याला बोलत असतात. आता त्या म्हणतात, अगं ही मुलगी तर काय विचित्रच आहे, स्वतः आगीतून बाहेर आली आणि आमच्या पार्थला आगीत ढकलून दिलं. अगं तुम्ही मोहिते आमच्या सगळ्यांच्या जीवावर का उठले आहात ग? आधी तुमचा तो बाप आणि आता तुम्ही. आता असं म्हणल्यानंतर नंदिनी खूपच चिडते आणि म्हणते, बास वसुआत्या बास, खूप ऐकून घेतलं तुमचं, आता एक शब्द सुद्धा ऐकून घेणार नाही आणि आता जर तुम्ही शांत बसला नाहीत ना तर आम्ही दोघी सुद्धा, मी आणि काव्या सुद्धा शांत बसणार नाही. आता नंदिनी म्हणते, वसुआत्या प्रसंग काय आहे आणि तुम्ही काय बोलत आहात तुम्हाला कळतंय का? कृपा करून आता शांत बसा नाहीतर. असं म्हणल्यानंतर वसुआत्या चिडतात आणि म्हणतात, काय काय बोललीस? आता त्यानंतरच विक्रम लगेच म्हणतात, बोल बोल तू नंदिनी, सारखं सारखं तोच विषय घेऊन बसायचं, तोंडाला येईल ते बरळायचं, याशिवाय यांना येतच काय? आता विक्रम पुन्हा मानिनीकडे येतात आणि म्हणतात, आणि तू ग काय यांची शिक्षा का माफ केलीस तू? काय बोलावं, कसं बोलावं, कधी बोलावं जरा सुद्धा कळत नाही यांना. विक्रम वसुआत्याला म्हणतात, विचार करून बोलायचं इथून पुढं. आणि मानिनीला म्हणतात, आणि इथून पुढे काव्याला जर तू काही बोललीस ना तर अजिबात मला चालणार नाही. आता मानिनी म्हणते, का का बोलायचं नाही मी, सांगा का बोलायचं नाही? नेमकी ही आत गेली म्हणूनच पार्थ आगीमध्ये गेला ना, बोला आता, हे खरं आहे ना? त्यावेळेला विक्रम म्हणतात, अगं देव न करो, आणि तू जर आगीत असतीस तर मी आलो नसतो का तुला वाचवायला? आणि तू देवाकडे प्रार्थना केलीच असतीस ना, आणि या सगळ्याचं खापर तू काव्याच्या माती का मारत आहेस? हे बघ मानिनी, तुझं हे बोलणं वागणं जर पार्थने ऐकलं ना तर त्याला सुद्धा अजिबात आवडणार नाही हे सगळं. विक्रम असे म्हणाल्यानंतर पार्थचा सीन दाखवला आहे. पार्थची अवस्था खूपच नाजूक असते, त्याची तब्येत व्यवस्थित होतच नसते. आता इकडे काव्या म्हणते, नंदिनीताई आणि काका तुम्ही माझी बाजू घेतली हे पाहून खूपच बरं वाटत आहे, पण आत्ता या वेळेला कसं आहे ना, मानिनी काकू या सगळ्या गोष्टी एका आईच्या नजरेने पाहत आहेत. असं म्हणल्यानंतर काव्या मानिनी पुढे हात जोडून उभी असते आणि म्हणते, सॉरी काकू, जर माझ्या हातात असतं ना तर पार्थना मी आगीत जाऊच दिलं नसतं. आता काव्या म्हणते, काकू माझ्यावर फक्त एकदा विश्वास ठेवा आणि ही वेळ आता या सगळ्या गोष्टींची नाही, आपण पार्थजवळ जाऊया, त्यांची काळजी घेऊया. आता काव्या खूपच घाईघाईने नंदिनीजवळ येते आणि म्हणते, ताई मी डब्बा घेऊन येते, तू येणार ना माझ्यासोबत हॉस्पिटलला? आता काव्या किचनमध्ये डबा आणायला जाणार इतक्यातच मानिनी अडवते आणि म्हणते, ए बाई मी तुझ्या पाया पडते, मी तुला काहीही बोलणार नाही, तुझ्याशी भांडणार नाही, तुला काहीच म्हणणार नाही, पण तू पार्थजवळ जाऊ नकोस. असं म्हणून मानिनी काव्यापुढे दुरापासूनच हात जोडत असते. आता मानिनीचं हे वागणं पाहून विक्रम म्हणतात, अगं मानिनी तू का असं वागत आहे? अगं नंदिनी आणि काव्या ह्या सुद्धा गुणीच मुली आहेत ना. या आधी सुद्धा जीवाला ज्या वेळेला लागलं होतं त्यावेळेला तू नंदिनीला दूर ठेवलंस आणि आता काव्याला सुद्धा दूर ठेवणार आहेस. अगं मानिनी, माझ्या आईने ज्या चुका केल्या त्या तू सुद्धा करणार आहेस का? त्यावेळेला मानिनी म्हणते, हो, आईने जे केलं ते लक्षात आहे आणि ज्या वेळेला तुमच्यावर थोडाही औषधाचा चांगला परिणाम होत नव्हता त्यावेळेला श्रद्धा अंधश्रद्धा याच्या पलीकडे जाऊन मी काय केलं होतं हे लक्षात नाही का तुमच्या? तुमच्या पहिल्या बिल्डिंगच्या कन्स्ट्रक्शनचं काम सुरू होतं, तुमचा पाय घसरला आणि तुम्ही वीट भट्टीत पडला होता, तेव्हा कुठल्याच औषधाचा तुमच्यावर परिणाम होत नव्हता. तुमच्या आईने देव पाण्यात ठेवले होते, त्यावेळेला मी काय केलं होतं हे लक्षात आहे का तुमच्या? तासन तास जळता कापूर हातामध्ये घेऊन देवासमोर उभी होते मी, 101 प्रदक्षिणा घातल्या होत्या देवाच्या मंदिराला. बरं माझं जाऊ दे, मी जुन्या काळातील आहे, त्या नंदिनीचंच उदाहरण घ्या ना, ती आत्ताच्या काळातील शिकले सवरलेली सुशिक्षित मुलगी आहे ना, पण तिने सुद्धा पाय रक्ताबंबळ झालेले असताना सुद्धा वडाच्या झाडाला फेऱ्या घातल्याच होत्या ना. त्या रम्याचं पहा ना, लग्नाचं बंधन आहे ना बायकोचं नातं आहे, तरी सुद्धा पार्थसाठी पोट फक्त पाण्यावर आहे तिचं. आणि हे रम्यानं फक्त पार्थला वाचवण्यासाठी केलं आहे. यातलं एक कण जरी काव्या करणार आहे का विचारा तिला एकदा. आता मानिनी खूपच रागात विक्रमला म्हणत असते, विचारा की तिला, विचारा तिला, 101 प्रदक्षिणा पार्थसाठी घालेल का ती? हातामध्ये जळता निकारा पकडेल का ती? कसलं काय हो, काय पकडते ती, स्वतःच एक निकारा आहे. आता मानिनीचं असलं बोलणं ऐकून नंदिनी आहो आई असं म्हणून पुढे येतच असते, तेवढ्यातच तिचा फोन वाजतो. आता ती फोन उचलते आणि स्पीकरवर टाकते, तर तो फोन जीवाचा असतो. आता जीवा फोनवर खूपच रडत असतो आणि ते ऐकून सगळेच घाबरतात. आता मानिनी म्हणते, अरे जीवा तू का रडत आहेस, बोल काय झालं आहे? आता जीवा तिकडून म्हणतो, अगं आई बाबा आपला पार्थ दादा कोमात गेला आहे असं म्हणून तो खूपच रडत असतो. आता हे ऐकून काव्या जोराने पार्थाशी ओरडते. यानंतर आता मानिनीला हे ऐकल्यानंतर जोरदार चक्करच येते, ती गप करून खालीच बसते. आता सगळेजण तिला आधार देतात, विक्रम तिच्या हाताला धरून बसलेले असतात. आता वसुआत्या पटकन मानिनीसाठी पाणी आणतात. आता वसुआत्यांच्या हातातील पाणी घेऊन विक्रम मानिनीला पाणी पी असं म्हणत असतात, पण मानिनी पाणी प्यायला सुद्धा तयार नसते. चला मला पार्थकडे घेऊन चला. आता मानिनीला खूपच टेन्शन आलेलं असतं, ती एकसारखं असंच म्हणत असते की मला पार्थकडे घेऊन चला, मला पाणी वगैरे काही नको, फक्त मला पार्थला बघायचं आहे. आता इथे काव्या सुद्धा खूपच घाबरलेली असते, ती म्हणते नाही नाही पार्थना काहीच होणार नाही, नाही काहीच होणार नाही. आता ती पटकन घाईने उठून म्हणते, मला पार्थांकडे गेलं पाहिजे. आता ती जात आहे पाहून ही मानिनी पुन्हा उठून उभी राहते. नाही नाही, तू पार्थकडे अजिबात जायचं नाहीस. आता नंदिनी विक्रम मानिनीला काव्याला अडवू नको असं म्हणत असतात, पण मानिनी काही ऐकत नाही. ती म्हणते नाही नाही, तू अजिबात पार्थकडे काहीही झालं तरी तू पार्थकडे जायचं नाहीस. आता काव्या म्हणत असते, काकू मला जाऊ दे हो, माझी गरज आहे त्यांना, मला तिथे जाणं गरजेचं आहे, काकू प्लीज मला अडवू नका प्लीज, असं काव्या खूप विनंती करत असते. तरी सुद्धा मानिनी ऐकत नाही, तिचा काही हातच सोडत नाही. आता मात्र काव्या खूपच चिडते आणि म्हणते मी जाणार म्हणजे जाणार. आता काव्या हाताला हिसका मारूनच घराबाहेर पडणार इतक्यातच मानिनी पाठीमागून म्हणते, काव्या तुला पार्थची शपथ आहे, पुढे गेलीस तर. आता हे ऐकून मात्र काव्या जागच्या जागीच उभी राहते, तिचं पाऊलच थांबतं. आता काव्या थांबल्यानंतर मानिनी म्हणते, विक्रम आओ चला, मला पार्थकडे घेऊन चला. आता नंदिनी मानिनीला म्हणत असते, आओ आई का तुम्ही काव्याला थांबवताय, काव्याचा नवरा आहे ते पार्थ. आता ही मानिनी भयंकरच भडकलेली असते. ती नंदिनीला म्हणते, तुझ्या बहिणीचं प्रेम तुझ्याजवळच ठेव, ती पार्थकडे अजिबात जाणार नाही. आता विक्रम म्हणतात, अगं मानिनी तू असं का करत आहेस? आता वसुआत्या म्हणतात, विक्रम ही वाद घालण्याची वेळ नाही, पार्थ कसा आहे ते पाहायला नको का, चला आपण हॉस्पिटलला जाऊया, मी गाडी काढतो, असं म्हणून वसुआत्या गाडी काढण्यासाठी रम्याला सोबत घेऊन जातात. आता चला चला करत विक्रम मानिनी बाहेर निघून जातात आणि नंदिनी मात्र तिथेच थांबते. आता काव्या म्हणते, तू का थांबलीस? आता नंदिनी खूपच रडत असते. ती म्हणते, अगं तुझ्यासाठी थांबले ग वेडे. आता नंदिनी म्हणते, तुझ्या बाबतीत खूपच वाईट घडत आहे ग, काय घडतंय तुझ्या बाबतीत हे, आणि मी काही करू शकत नाही याचं मला खूप वाईट वाटतंय. आता काव्या म्हणते, तुझी सत्व परीक्षा झाली ताई, आता माझी सत्व परीक्षा आहे आणि ती मला द्यावीच लागणार आहे. आता काव्या डोळ्यातील पाणी पुसतच नंदिनीला म्हणते, ताई तू जा तिकडे आणि त्यांची कशी तब्येत आहे ते मला फोनवरून कळव. आता नंदिनी म्हणते, तू तुझी काळजी घे, मी कळवते तुला पार्थांची तब्येत कशी आहे. आता काव्या नंदिनीच्या गळ्यात पडूनच रडायला लागते. नंदिनी सुद्धा खूपच रडत असते. यातून सुद्धा काव्या स्वतःला सावरते आणि ताई तू जा जा पटकन. आता नंदिनी तू काळजी घे ग काव्या तुझी, असं म्हणून हॉस्पिटलला निघते. आता मात्र काव्या चांगलीच हादरलेली असते. काव्याला खूपच टेन्शन आलेलं असतं, ती खूपच रडत असते. आता तिला पार्थ बरोबरचे चांगले क्षण आठवत असतात. आता तिला हे सुद्धा आठवतं की मानिनीने शपथ घालून तिला अडवलेलं असतं आणि तिला मानिनी बरोबरचे चांगले क्षण सुद्धा आठवतात आणि तिला विचार पडलेला असतो, काकू माझ्याबरोबर असं का वागत आहे. आता काव्याला त्या आगीत घडलेले क्षण सुद्धा आठवतात आणि हॉस्पिटलमध्ये ती बोलत असते तो क्षण देखील आठवतो आणि ती खूपच रडत असते.
तेवढ्यात
तेवढ्यातच इकडे आता हॉस्पिटलमध्ये घाईघाईने विक्रम मानिनी पळतच आलेले असतात.
आता
आता इथे जीवा मात्र खूपच टेन्शन घेऊन रडत बसलेला असतो. आता मानिनी ऑपरेशन थिएटरच्या बाहेर उभारून खूपच रडत असते. विक्रम म्हणत असतात, अगं तू रडू नकोस, काही सुद्धा होणार नाही, सगळं व्यवस्थित होईल. आता इकडे जीवा खूपच टेन्शन घेऊन बसलेला असतो. आता नंदिनी सगळा राग सोडून जीवाजवळ बसते आणि जीवाच्या खांद्यावर हात ठेवते आणि जीवा शांत व्हा असा आधार देते.
आता जीवा मात्र खूपच रडत असतो. तो म्हणतो, मी दादाला अशा अवस्थेत नाही पाहू शकत ग. आता जीवा रडतच म्हणतो, दादाला लवकर बरं झालेलं मला पाहायचं आहे, लवकर. आता नंदिनी म्हणते, काही होणार नाही त्यांना, लवकर बरे होतील ते. आता नंदिनी पुन्हा म्हणते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, पार्थना काही होणार नाही. पण असं कसं झालं अचानक? आम्ही ज्यावेळेला इथून निघालो त्यावेळेला ते व्यवस्थित होते. आता जीवा म्हणतो, काय झालं काय माहीत नाही, पण दादाची ही अवस्था मला पाहवत नाही. त्यावेळेला नंदिनी म्हणते, सावरा स्वतःला, सगळं काही ठीक होईल. आता इतक्यातच ऑपरेशन थिएटरमधून डॉक्टर बाहेर येतात. त्यावेळेला सगळेच डॉक्टरांभोवती गोळा होतात आणि मानिनी तर हात जोडून रडत असते आणि म्हणत असते, डॉक्टर मी तुमच्या पाया पडते हो, काही वाटेल ते करा, पण माझ्या पार्थला कोमातून बाहेर काढा. आता विक्रम या मानिनीला शांत करत असतात. मानिनी तू थोडं शांत हो ग, मी बोलू का डॉक्टरांशी? आणि आता विक्रम डॉक्टरांना म्हणतात, काय काय झालं, हा काय प्रकार आहे सगळा? आता विक्रम डॉक्टरांना म्हणतात, आम्ही इथून गेलो त्यावेळेला पार्थ व्यवस्थित होता, बोलत होता, मग अचानक असं काय झालं? त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, हे बघा आम्ही सर्व काही ट्रीटमेंट करतच आहोत, पण पेशंटने रिस्पॉन्स देणं बंद केलं आहे. आम्ही ट्रीटमेंट करत होतोच, तितक्यातच पेशंट कोमात गेला आहे. आता मिथुन काका म्हणतात, आओ डॉक्टर पण हे कशामुळे झाले? त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाल्यामुळे. ज्यावेळेला ते आगीमध्ये गेले त्यावेळेला आगीपेक्षा धुराचाच त्यांना जास्त त्रास झाला आहे. आम्ही त्यांना आता ICU मध्ये शिफ्ट केलं आहे आणि पुढच्या 24 तासामध्ये त्यांनी काही रिस्पॉन्स नाही दिला तर त्यांची कंडिशन खूपच क्रिटिकल आहे. आता हे ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, सगळेच रडायला लागतात. आता इथे मानिनी तर खूपच अस्ताव्यस्त झालेली असते. आता वसुआत्या मानिनीला आधार देत म्हणतात, मानिनी तू रडू नको ग, काही होणार नाही पार्थला. आता इथे वसुआत्या मानिनीला आणि रम्याला सुद्धा रडण्यापासून थांबवत असतात आणि बसण्यासाठी सांगतात. आता इकडे नंदिनी खूपच रडत असते आणि विक्रम नंदिनीला म्हणत असतात, अगं बाळा काय झालं, काय विचार करत आहेस तू? आता नंदिनी रडतच म्हणते, बाबा मी काव्याचा विचार करत आहे, आपण सगळे इथे आहोत पण जिला असायला हवं ती मुलगीच इथे नाहीये. आईनी येऊच दिलं नाही तिला. पार्थची ही कंडिशन ऐकून किती टेन्शन आले असेल तिला. तिकडे तिची एकटीची काय अवस्था झाली काय माहीत. आता इकडे काव्या पार्थची कपडे मांडीवर घेऊन बसलेली असते. तेवढ्यातच तिला गुरुजींचं बोलणं आठवतं. गुरुजी म्हणत असतात, प्रवास खूपच खडतर आहे. काव्या म्हटलेली असते की माझाच प्रवास आहे ना, मी भोगेन सगळं. त्यावेळेला गुरुजी म्हटलेले असतात, फक्त तुलाच नाही पार्थला सुद्धा भोगावं लागणार आहे. आता काव्याला मानिनी म्हटलेलं बोलणं आठवतं. त्या रम्याचं बघा ना लग्नाचं बंधन आहे ना बायकोचं नातं आहे, तरी सुद्धा तिचं पोट फक्त पाण्यावर आहे आणि तिने फक्त हे आपला पार्थ वाचावा म्हणून केलं. आणि यातलं एक कण तरी या काव्याला जमणार आहे का विचारा तिला.
आता काव्याला मानिनीचं हे सुद्धा बोलणं आठवतं की ज्यामध्ये मानिनी म्हटलेली असते की अंगारा हातामध्ये घेईल काही, 101 प्रदक्षिणा घालेल काही पार्थसाठी. आता काव्याच्या शेजारीच तिथे ट्विन वॉच असतं, ते असतं पार्थचं आणि काव्याच्या हातामध्ये एक असतं. आता ते वॉच पाहून काव्याला पार्थचं बोलणं आठवतं. आता पार्थ म्हणत असतो, माझी नाडी जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत हे घड्याळ सुरू आहे आणि ज्या दिवशी हे घड्याळ बंद पडेल त्या दिवशी समजायचं असं म्हणतच असतो. तेवढ्यातच काव्या पार्थच्या तोंडावर हात ठेवलेला असतो. आता मात्र काव्या स्वतःशीच म्हणत असते, नाही नाही, पार्थना काही होणार नाही, मी काहीही होऊच देणार नाही, मी काही वाटेल ते करेल पण त्यांना काहीही होऊ देणार नाही, अगदी अग्निपरीक्षा द्यावी लागली तरी सुद्धा मी देईन. आणि घरातील देवाला ती नमस्कार करते आणि घराबाहेर पडते. आता इकडे हॉस्पिटलमध्ये मानिनीची अवस्था खूपच वाईट असते. विक्रम तिला आधार देत असतात, अगं काही सुद्धा होणार नाही पार्थला. मानिनी म्हणते, हो हो मी सुद्धा तेच म्हणत आहे, काही सुद्धा पार्थला होणार नाही. मग विक्रम म्हणतात, अगं तू जास्त विचार करू नको. आता हे दोघे बोलतच असतात, तेवढ्यातच वसवा त्या दोघांसाठी कॉफी घेऊन येतात आणि विक्रम कॉफी घे थोडी, बरं वाटेल तुला असं वसुआत्या म्हणतात, पण विक्रम नकोय मला असं म्हणतात. आता वसुआत्या कॉफी देत असतात पण विक्रम न घेताच तिथून उठून जातात. आता वसुआत्या मानिनीला म्हणतात, मानिनी तू तरी घे ग कॉफी, तुला थोडंसं बरं वाटेल. आता वसुआत्या मानिनीला म्हणत असतात, मानिनी तू नको ग रडूस, तू टेन्शन घेऊ नकोस, मला माहीत आहे आपल्या बाळाला थोडं जरी खरचटलं तर खूप वाईट वाटतं, पण आता आपल्याला धीराने घ्यायला हवं ना. मानिनी तुला माहीत आहे का, आपली रम्या देवापुढे हात जोडून उभी आहे, मला माहीत आहे रम्याची प्रार्थना देव नक्की ऐकेल. आता कॉफी पे थोडी असं म्हणून वसुआत्या मानिनीला धीर देतात. आता इकडे ICU मध्ये पार्थ आहे पाहून जीवाला खूपच वाईट वाटत असतं, तो खूपच रडत असतो. आता जीवा पार्थला बाहेरूनच पाहून म्हणत असतो, उठ ना यार, उठ, प्लीज उठ असं तो बोलतच असतो. तेवढ्यातच पाठीमागून नंदिनी आलेली असते. आता तो जीवा म्हणत असतो, काय रे तू माझ्यावर चिडला आहेस का? आता जीवा म्हणत असतो, उठ ना यार, आता मी खूप मोठा माणूस होत आहे, फक्त तू माझ्यासोबत हवा आहेस मला, तेही कायमचं सोबत हवं आहेस, कारण या तुझ्या जीवाला माणसं ओळखता येत नाहीत रे. आता जीवा रडतच म्हणत असतो, लोक फायदा घेतात रे माझा, मला फसवतात आणि तू जर माझ्यासोबत असशील ना तर माझ्या बाबतीत असं काहीच घडणार नाही, उठ ना यार असं म्हणून जीवा पार्थकडे पाहत असतो. आता तो म्हणतो, अरे उठ ना, तुला काय हवं आहे, तुझ्यासाठी 6 ग्रॅम प्रोटीनची अंडी उकडून देऊ का, तुला काय हवं आहे ते बोल, पटकन उठून बस, तुला काय हवं आहे ते सगळं तुझा हा लहान भाऊ तुला आणून देईल, बोल ना यार असं म्हणून जीवा खूपच रडायला लागतो. आता नंदिनी जीवाच्या खांद्यावर हात ठेवते आणि जीवा शांत व्हा असं म्हणते. आता जीवा नंदिनीला म्हणतो, अगं बघ ना नाटक करतोय तो, एक नंबरचा नाटकी आहे हा.
तुला माहीत आहे का नंदिनी, आम्ही ज्यावेळेला लहान होतो ना त्यावेळेला आम्ही एक नाटक केलं होतं आणि त्या नाटकामध्ये ना हा हिरो झाला होता आणि मी हिरोचा मित्र आणि मग हिरो मरतो आणि हिरोचा मित्र रडायला लागतो आणि त्यावेळेला खोटं खोटं रडलो होतो मी आणि याला फर्स्ट प्राइज मिळालं होतं. एक नंबरचा नाटकी आहे बघतो, मला त्रास द्यायला आवडतं त्याला. आता जीवा नंदिनीला म्हणतो, अगं तू तर त्याची मैत्रीण आहेस ना, बोल ना त्याच्याशी, तुझं ऐकेल बघतो, उठ ना यार, असं जीवा म्हणत असतो. आता तो म्हणतो, नंदिनी आपण जर कोणाचं वाईट केलं तर आपल्या बाबतीत देखील वाईटच घडतं ना, माझ्यामुळे तुझा आनंद निवास गेलं म्हणून मला ही शिक्षा देवाने दिली का? आता जीवा असं म्हटल्यानंतर आजचा भाग इथेच थांबवला आहे आणि पुढील भागामध्ये ICU मध्ये असलेला पार्थ सतत काव्या काव्या असं म्हणत असतो. आता काव्या इकडे देवीच्या मंदिरामध्ये 101 दिवे लावण्याचं काम करत असते. आता एक दिवा फडफडत असतो. आता त्या दिव्याला हात लावत काव्या देवीला म्हणत असते, अगं काय करतेस तू, देशमुख वाचावेत म्हणून हे सगळं मी करत आहे ना, आणि तूच हे नवीन वादळ आणत आहेस का? आता इकडे हॉस्पिटलमध्ये पार्थची अवस्था खूपच बिघडलेली असते. आता इकडे ऑपरेशन थिएटरच्या बाहेर मानिनी पार्थ अशी जोरात ओरडते आणि पुन्हा चक्कर येऊन पडते. आता पुढील भागामध्ये नेमकं पार्थला काय झालं आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आजचा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.